नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील पळशी येथील Mahurgad रेणुका मंदिरात आलेलो आहोत आणि आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. खरं तर या देवीची निर्मिती कशी झाली, कोणकोणते कार्यक्रम आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत.
पळशीतील Mahurgad रेणुका मंदिर परिसर आपण बघत आहात. अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे. डॉक्टर परिवारांनी खरोखरच हा परिसर अतिशय नयनरम्य बनवलेला आहे. दोघंही पती पत्नी डॉक्टर आहेत, वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत, पण आध्यात्मिक क्षेत्राची त्यांनी जोड दिलेली आहे. अतिशय देखणा हा परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण थेट आलोय ते मंदिरातच आलेलो आहोत. आपण मंदिराच्या शेजारी असलेली विहीर पाहत आहे. या विहिरीचा उपयोग पाण्यासाठी आणि देवीच्या पूजेसाठी असा केला जात होता. मंदिर शेजारी असलेली विहीर आपण बघत आहात. आता थेट मंदिरात आलेलो आहोत. परशुरामचा आणि जगदंबा म्हणजे अर्थात रेणुका मातेचं दर्शन आपल्याला होत आहे. आपण दर्शन घेतोय ते देवाचं दर्शन घेत आहे. भाविकही दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपल्याला दर्शन झालेलं आहे ते रेणुका मातेचं दर्शन झालेलं आहे. मंदिर परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. होम हवन असे विविध कार्यक्रम यावेळी करण्यात आलेले आहेत. आपण होम झालेला कार्यक्रम बघत आहात.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सौ संघमित्रा दत्तात्रय खाडे.
बरं, एक सांगा, आता आपले माहूरगडची रेणुका माताचं मंदिर या ठिकाणी आहे. किती वर्षापूर्वी हे मंदिर इथं तुम्ही बांधलेलं आहे?
आम्ही 1918 साली हे मंदिर बांधले.
18 साली.
18 साली.
बरं, भक्ती केव्हापासून तुम्ही करताय, कसा आहे तो इतिहास?
2007 साली आम्ही प्रथमतः माहूरला गेलो. तिथे गेल्या गेल्या देवीच्या गाभाऱ्यात बसल्यानंतर एक विजेची चमक अंगातून गेल्यासारखं झालं. मग मला लक्षात आलं नाही की हा काय प्रकार आहे, आपण प्रथमतःच आलो आणि असं कसं काय होतं. त्यानंतर आम्ही तिथल्या पुजाऱ्यांशी जरा चर्चा केली, तर ते म्हणाले की बहुतेक तुम्हाला रेणुका माता काहीतरी तुमच्याकडून कार्य करून घेणार आहे, त्यासाठी हा प्रकार झालेला असावा, तुम्ही सेवा सुरू करा. मग मी दर मंगळवारी सकाळ संध्याकाळ गार पाण्याने आंघोळ करून तिची पूजा सुरू केली. त्यानंतर तिने दृष्टांत द्यायला सुरुवात झाली. घरामध्ये तिचा मुखवटा दिस, इथल्या आटपाडीचं चौंडेश्वरीचं मंदिर, वैष्णवदेवी, आसाम कांगडा माता ते रामेश्वर पर्यंत.
गिरनार पर्वत असे विविध सर्व भारतामधील देवस्थान तिने मला दाखवली प्रथमतः.
बर.
आणि नंतर तिने सांगितलं, मी ह्या झाडाखाली आहे, तू मला काढ.
बर.
तर ते झाड आमच्या खालच्या बांधावर होतं. ते झाड कसं आहे, काय आहे,
या मंदिरापासून जवळच आहे, बर.
पुढच्या बांधावर.
हा.
तर तू मला काढ असं तिने मला सांगितलं. मग ते झाड कसं आहे त्याची खूण सांगितली.
बर. बर.
मग हे माझे मिस्टर डॉक्टर दत्तात्रय पांडुरंग खाडे हे मला घेऊन आले शेतामध्ये.
बर.
मग आम्ही ते झाड बघितलं. बरं, सांगितल्यानंतर ती परवानगी देत नव्हती काढायला. ती म्हणाली, मी सांगेल तेव्हा तुम्ही ते काढायचं. मग अशी 3 वर्ष ती फक्त दृष्टांत देत होती. मग 3 वर्षानंतर तिने आम्हाला Mahurgad ला बोलवलं. तिथं तिने संचार दिला आणि त्यामध्ये तिने सांगितलं कसा विधी करायचा, काय करायचं, कधी काढायचं आणि माझं मंदिर स्थापना करा तुम्ही. त्यानुसार आम्ही तिची 1918 साली तिच्या सांगण्यानुसार 18 साली मे महिन्यामध्ये
1900 म्हणजे 2018. हा, 2018. हा, 2018
2018 साली मे महिन्यामध्ये तिच्या मंदिराची तिच्या सांगण्यानुसार स्थापना केली.
म्हणजे नवीन मंदिराची स्थापना केली. आता एक सांगा, आपले जे मंदिर आहे या मंदिरात वर्षभर कुठले कुठले कार्यक्रम होतात?
इथे वर्षभर ज्यांच्या ज्यांच्या नवसाला पावते ते सर्व भक्तजन देवीला साडी चोळी करून स्वयंपाकाचं जेवण इथं घालतात.
जेवण घालतात.
आणि असं मंडळ आहे आमच्या गावातील पळशीतलं, कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सामुदायिकरित्या सर्वजण इथे जवळ मार्डीचं भवानी मातेचं मंदिर आहे, तिथून ज्योत आणून इथे ज्योत पेटवून घट स्थापन करतात आणि असा दसऱ्या दिवशी मोठा जेवणाचा कार्यक्रम ठेवतात.
बर, म्हणजे आता ही दसऱ्याचा कार्यक्रम वगळता अजून कुठला कार्यक्रम असतो का तुमचा, म्हणजे वर्षभर हे वगळून, म्हणजे अधून मधून?
वर्षभर असं असतं की हा नाही नाही श्रावण महिन्यामध्ये सर्वात जास्त देवीच्या सवासणींचे कार्यक्रम देवळावर घातले जातात.
बर.
ज्यांच्या ज्यांचा नवसाला पावते ते मध्ये आधे घालतात आणि गावातील जास्त करून लोक श्रावण महिन्यामध्ये घालतात.
डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा.
डॉक्टर दत्तात्रय पांडुरंग खाडे.
बरं डॉक्टर साहेब, आता त्यांनी तर सांगितलेलंच आहे, पण अजून काय सांगताल तुम्ही या खरं तर वैद्यकीय क्षेत्र सांभाळत आहात आणि आध्यात्मिक कसं ते समतोल साधतात सगळा?
आम्ही व्यवसाय दोघंही डॉक्टर आहे.
बर.
हा प्रकार सुरू झाल्यानंतर माझा या गोष्टीचा फार विरोध होता.
देवीचं महात्म्य म्हणजे देव. बर, डॉक्टर असून.
पण डॉक्टर असून नाही, हे सांगत होते असं असं होतंय, त्रास होते, स्वप्नात दृष्टांत देते, मला सांगते इथं आहे मी, मला काढा वगैरे.
बर.
पण मी म्हणतो हा काय प्रकार बरोबर नाही, आपण डॉक्टर लोक आहेत, ही अंधश्रद्धा आहे, आपण ह्या भानगडीत पडायचं नाही. त्यावर आमचा भरपूर वाद झाला. पण हे काय थांबायचं नावच घेत नव्हतं, सारखं स्वप्नात येऊन दृष्टांत देतच होती.
बर.
रोज उठले की मला तो त्रास चालूच होता. शेवटी मी हार मानली आणि मी सगळं करायचं ठरवलं, काय असेल ते.
शक्ती आहे तेवढी आदिमायाची.
हा, तिनं करून घेतलं माझ्याकडून.
बर.
मी तसा नास्तिक माणूस होतो, पण मला पूर्ण कामाला लावून गेली.
शेवटी आई माताची ताकद वाढली ना.
रोज सकाळी येताना ते आरतीला
रोज मी सकाळचा 5-6 वर्ष झालं सकाळी पहाटे तिथं आरतीत असतो.
5:30
दिवा अगरबत्ती सगळं झाडलोट साफसफाई आम्ही संबळावर आरती घेतो.
संबळावर आरती,
रोजचं चालू आहे कार्यक्रम.
स्पीकर चालू.
म्हणजे दैनंदिन तुमची सकाळची आरती.
हो, रोज न चुकता रोजच्या आरती आहे.
न चुकता होते.
एका दिवस विठ्ठल कुंभार म्हणून इथं गोंधळ आहे, तो माझ्याबरोबर येतो. आम्ही सांभाळावा आरती घेतो इथं दोघं जण. दोघंही साफसफाई, दिवा अगरबत्ती सगळं करून तासभर आम्ही इथं असतो, तास दीड तास बस करून मग आम्ही जातो परत.
आपल्या रुटीनच्या कामाला.
हा, रुटीन 5:30 वाजता.
हा, ही माहूरगडची रेणुका आहे. हिला संपूर्ण गोडवा नैवेद्य लागतो. कांद्या लसणाचा स्वयंपाक चालत नाही, त्यामुळे इथं बाकीचा काही प्रकार नाही. ज्या सवासणी बसतात जेवायला त्या पण मटण न खाणाऱ्या असतात, त्यामुळे इथं पूर्ण सात्विक वातावरण आहे.
शाकाहारी.
शाकाहारी आहे आणि दैत्यबळी वगैरे असा काही प्रकार नाही. तिने जसा मार्ग दिलाय तसा करतो, करतो.
बरं, आता त्या पद्धतीने तुम्ही काम करता. बरं, आता ह्या परिसरातील म्हणजे कुठले कुठले पळशी वगळून अजून काही गावातले लोक येत असतील ना?
आमच्या समाजाचे या दोन जिल्ह्यात सातारा, पुणे, सांगली असे तर मिळून 11 गाव आहेत. आमच्या समाजाची, वंजारी समाजाची कुलस्वामिनी रेणुका आहे.
बर, हा.
या पूर्ण 11 गाव कुठं मंदिर नाही, माहूर शिवाय पर्याय नव्हता जायला.
हा,
आता बऱ्यापैकी लोक इथं दर्शनाला येतात. ते 11, हा, तिथं माहूरला दूर जाण्या होत नाही, ते तिथे येऊन दर्शन घेऊन जातात लोक.
एक चांगलं ठिकाण आणि कमी म्हणजे
मग इथं जेवण वगैरे किंवा सवासणी कार्यक्रम असेल तर तिथं घालून जातात.
जवळच्या जवळ झालं. बरं, भविष्यात काय नियोजन अजून काय अंदाज?
भविष्यात काय आता ती बुद्धी दिली तसं काही काही वाढवत जायचं. आता एक एक दरवर्षी प्रोग्राम वाढत चाललेला आहे. मुलं आमच्या मंडळात, गणेश मंडळाचे आमचं आहे, ती सगळे इथं सहकार्य करतात. त्यांनी सगळं सहकार्याने चाललंय बरं.
सर्वांच्या सहकार्यातून.
गेल्या वर्षीपासून महाप्रसाद वगैरे चालू केला आहे.
बर,
दरवर्षी अजून काय प्रगत होईल तसं करत जायचं.
जसं काय देवी बुद्धी देईल त्याबद्दल करायचं.
हा, ते करून घेते आमच्याकडून, आम्ही फक्त कारणीभूत राहणार आहे.
धन्यवाद.
आपल्याला पुन्हा एकदा देवीचं दर्शन होत आहे. मनोभावे आपण दर्शन घेत आहे. खरं तर या निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात भाविकांनी प्रसाद घेतलेला आहे. आपल्याला भाविक प्रसाद घेताना दिसत आहेत. मंदिर परिसरातील हा भाविक प्रसाद घेत असताना आपण प्रसंग बघत आहेत. Mandesh Bhushanचे संपादक अजित कुंभार यांचा सत्कार दौलत नाईक यांनी केलेला आहे.
नमस्कार.
थेट आता भाविकांच्या भावना आपण जाणून घेत आहोत.
नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
शांताबाई मधुकर खाडे,
बर, गावच्या तुम्ही?
राहणार पळशी, गावचे सरपंच.
बर, सरपंच आहात.
हा,
आज तुम्ही या कार्यक्रमाला आलेला आहात, काय वाटतं तुम्हाला?
हो, छान वाटतं. आम्ही 10 दिवस झाले कार्यक्रमाला येते.
बर
घट बसल्यापासून आरतीला रोज सकाळी येते.
बर
आणि ही माझी भावाची मुलगी आहे, म्हणजे भाची, बहीणच, भाची आहे, भाची.
बर, भाची आहे का?
हा,
मग अजून काय भाचीचं कौतुक, काय एवढं मोठं काम?
तरी ती अशी देवी 11 गावातली लोक ही भेट येते आता ह्या देवाला श्रावण महिन्यात भेट द्यायला.
बर बर,
इतक्या लांब माहूरगडला जायला लागत होतं ना, की जाणं माणसाचं, ही ती प्रसन्न झाली त्यांना डॉक्टरला आणि ही आमची भाचीला.
भाचीला
त्यामुळं सगळी लोक येते ती इथं मस्त की दर्शन घेते ती, सवाशणी घालते ती, प्रसन्न झाली देवी.
प्रसन्न. आणि बाहेरला जे काही माहूरला जावं लागत होतं ती वेळ आणि सगळंच वाचलं आणि आपल्या या ठिकाणी यायला मिळतंय.
किंवा सगळ्याला म्हणजे हो.
आणि आपल्यात हे कमी ठिकाण आहेत की तिथं हे आहे.
हो, जवळ त्यामुळे छान आहे.
एकदम चांगलं काम केलेलं आहे.
हो, डॉक्टरमुळे झालंय आमचं. देव त्यांना देवी भेटीला आली, त्यामुळे माणसाला ही येणं शक्य झालं नाही. जवळ आली ना देवी, त्यामुळे एवढ्या लांब जायला आता गरज पडत नाही.
बरोबर आहे.
तिथं सांज सकाळ येतात जाता माणूस हात जोडते या देवाला.
बरोबर, कुलस्वामीने आपले आहे.
हो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
संगीता रामचंद्र खाडे, गाव पळशी.
बर, आता तुम्ही पण या कार्यक्रमाला आज आलेला आहे.
आहे की मी पहिल्यापासून सुरुवातीपासूनच येते. पहिल्यांदा मी ह्या पाटील मॅडमचं आभार मानते.
बर.
हे वंजारी समाजाची आपली रेणुका माता देवी आहे.
बर.
वंजारी समाजाची रेणुका माता देवीसाठी सगळ्यांना जाता येत नाही, अंतर खूप लांब आहे. पण ह्यांनी इथं ही देवी आणल्यापासून ह्या गावचं अगदी सोनं झाल्यासारखं झालंय. सगळ्यांना समाधान वाटतंय. जे कोणी येतं नवस बोलतं, ही देवी नवसाला सुद्धा पावते, नवसाला पावते. कोणी सवासणी घालतं, कोणी ओटी भरतं. ह्या मॅडमला ती मी पावली, त्यांच्या डॉक्टरांनी त्यांचं ऐकलं, देवी इथं आणली. हे सगळं चांगलं उत्तम कार्य झालेलं आहे.
त्याच्यामुळे सगळ्या लोकांना
दर्शन मिळतंय. इथल्या इथं भेटते, देवीचं रूप भेटल्यासारखं भेटतं.
आणि
माहूरगडला न जाणारी सुद्धा इथं येतात आणि समाधान वाटतं.
आणि तुम्ही सांगितलं की ह्या परिसराचा कायापालट पण म्हणजे त्याचा आशीर्वाद
पण झालेला आहे, झालेला आहे. आणि भाऊ ह्या देवीची सगळीजण असं मनोभावे पूजा पण करतात. त्यांचा पुजारी पण आहे, दररोज आरती असते, पहाटेची पूजा असते. त्यांनी एक पुजारी ठेवलेला आहे देवीसाठी.
म्हणजे जे काय आपलं सेवा
हा, सगळं व्यवस्थित होतं, सेवा व्यवस्थित होते ह्या देवीची.
महत्वाचा भाग तो आहे.
समाधान भरपूर वाटतं ह्या देवीपाशी आलं की. मी सुरुवातीपासून जसं स्थापना झाली ह्या देवीची तेव्हापासून प्रत्येक कार्यक्रमाला मी असते, त्यामुळे मी हे सर्व बघितलेलं आहे. हे सगळं त्यांनी व्यवस्थित केला.
प्रवास हा तुम्ही बघितलेला आहे.
हा, सगळं केले त्यांनी, व्यवस्थित करतात सगळं.
धन्यवाद. अजून कुणाला बोलायचं? कोण आहे? काय कोण आहे का? तुमचं नाव सांगा आता जोरात.
माझं नाव सांगू, छाया छगन खाडे.
बरं, आज तुम्ही आलाय या कार्यक्रमाला.
पहिल्यापासूनच कार्यक्रमाला इथे. माझं मालक 11 वर्ष झालं वारी करतात प्रत्येक घाटाची. त्यांची माहूरगडची.
कुठली म्हणजे? माहूरगडची. बरं, हा.
आणि आम्ही सवासणीचा कार्यक्रम ठेवतो. पहिल्यापासून देवी ही मला पण दृष्टांत दिली.
बर.
तिथून मी मॅडमला बोलायचे, मॅडमचं माझं एकच यायचं.
बर.
नंतर मग त्यांचा कार्यक्रम झाला, प्रत्येक कार्यक्रमाला मी येतो. त्यांचा मी आभार मानते.
बरोबर आहे, म्हणजे दोघींची चर्चा व्हायची.
अंजली रामभाऊ खाडे, माझं गाव पळशीच आहे आणि मी आणि माझे मिस्टर दोघं पण आम्ही प्राथमिक शिक्षक आहे.
बर.
आम्हाला म्हणजे सुरुवातीला वंजारी समाजाला, आमच्या गावातल्या लोकांना मेन कुलस्वामी देवी कुठली आहे हे आम्हाला माहितीच नव्हतं.
बर.
म्हणजे इतर देवांना आम्ही जायचो, पण कुलस्वामी देवीचं आम्हाला माहिती नव्हतं.
सर्वजण
धर्मातले सगळे लोक इथं आलेले आहेत आणि ते मनोभावे सेवा करतायत आणि सगळेच असे म्हणजे प्रसाद असो किंवा देवाची पूजा असो, सगळे असे आत्मीयतेने सामील आहेत आणि खूप छान इथं आल्यापासून सकाळपासून वाटलंय. तर आई रेणुका देवीचे आशीर्वाद आमच्या संपूर्ण समाजाला, आमच्या संपूर्ण गावाला कायम राहावेत आणि तिच्याकडून सर्वांना ताकद मिळावी, बळ मिळावं आणि सर्वांचं आयुष्य सुखासमाधानाचं होवं.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव पायल हुसेन मुलानी.
बर, तुमचंही नाव सांगा.
माझे नाव हुसेन गिराव.
बरं, आज दोघंही या कार्यक्रमाला आलाय, काय मनात भावना आहे तुमची?
श्रद्धा असल्यामुळे आम्ही प्रत्येक कोणत्याही देवाचे कार्यक्रम करतो. हनुमान जयंती आमच्या गावातले,
जोरात बोला की जरा.
हनुमान जयंती एक ग्रामदैवत आहेत आमचे.
बर.
परत आमचे गणपती मी अध्यक्ष आहे स्वतः मंडळाचा, इथला सदस्य आहे.
बर. इथला सदस्य आहे.
हा, या सदस्य आहे.
या देवीचा पण तुम्ही सदस्य आहे. म्हणजे पुढच्या या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही हिरिरीने सहभागी होता.
हो.
आम्हाला असं नाही वाटत की आम्ही मुस्लिम आहे आणि आम्ही कसं करावं ह्या देवाचं. आमची मुलं आम्ही सांगण्यापेक्षा ती मुलं आमच्या माघारी ज्योत आणण्यापासून आज जेवणापर्यंत मला एकही दिवस घरी माहित नाही की माझी मुलं इथं असतात. त्यांनी मला फोन केला, मम्मी आज जेवण आहे इथलं. आम्हाला माहित नव्हतं, पण ती माझी मुलं माझ्या माघारी, मला दोन मुलं आहेत, माझे मिस्टर आहेत, सकाळपासून इथं आहेत. आम्ही असं नाही की आम्ही मुस्लिम आहे म्हणून आम्ही देवाचं कुठलं करत, आम्ही कुठल्याही देवाचं, म्हणजे मी लहानाची मोठी यांच्यापाशी झाली, ह्या आंटी ना यांच्यापाशी मी लहानाची मोठी झाली, पण मला सांग, आम्ही त्यांना आंटी म्हणतो, मी लहानाची मोठी त्यांच्या सहवासात झाली, पण मी त्यांना मला का नाही म्हणजे लहान मी जसं त्यांची लहान मुलं होती तेव्हापासून त्यांच्या सहवासात, त्यामुळे आम्हाला जाती धर्माचं काहीच नाही. आम्ही प्रत्येक म्हणजे सर्व धर्म आम्ही समानता, आम्ही प्रत्येक ह्याच्यात इन्व्हॉल्व असतो.
सर्वधर्मीय.
आम्ही इथं माझे मिस्टर, माझे दोन्ही मुलं सकाळपासून इथं आहेत.
म्हणजे कार्यक्रमात पण
कार्यक्रमाला आम्हाला हे वाटत नाही.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव शुभांगी रमेश कुलकर्णी.
बरं, आज तुम्ही या कार्यक्रमाला आलाय.
हो, आम्ही नेहमी इकडे येतो ओटी भरायला देवीची, आणि देवीचा खूप अनुभव आहे. मॅडमना देवी रूपात आज दर्शन देते.
बर.
आणि माझ्या मुलासाठी मी नवस केला होता लग्न व्हायचं, तुला साडी नेसवीन, लग्न होऊ दे मुलाचं.
बर.
ती पावलेली आहे नवसाला नवस, माझ्या मुलाचं लग्न झाले. त्यामुळं आम्ही ब्राह्मण समाज आहोत, परंतु आम्हाला या देवीची खूप आवड आहे.
बर, आणि तुम्हाला पावली पण आहे.
पावली पण.
धन्यवाद.
स्वप्नातून ती सांगते काय असेल ते.
स्वप्नात भक्तांची ती म्हणायची ते.
आणि मॅडमच्या रूपात ती येते, काय जर मला अडचण असेल तसं येऊन ती दर्शन देऊन सांगते असं तुला आहे म्हणून.
हा बर बर, धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सुवर्णा कुलकर्णी.
बर.
डॉक्टर मॅडमच्या ह्यांना इथं यायला लागले मी.
बर.
ओटी भरत होते आतापर्यंत. मागच्या वर्षी माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन झालं हार्टचं, त्यांच्यासाठी मी बोललेले होते नवस. माझे मिस्टर आता अगदी उत्तम आहेत, आनंदात आहेत, हिंडून फिरून आहेत, व्यवस्थित सगळं आहे त्यांचंही. आणि जे काही असेल तर मॅडमच्या तोंडून देवी मला जसं येऊन सांगते की हे असं करा तसं करा, त्याप्रमाणेच बऱ्यापैकी होत आहे. त्याच्यामुळे ही देवी आम्हाला पावते. त्याच्यासाठी मी मॅडमचे आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला या देवीचं दर्शन गावातल्या गावात होत आहे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी राकेश हनुमंत पवार.
बरं, आज या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने सहभागी झालाय, काय कारण काय?
हे आमचं एक 10-15 जणांचं मंडळ आहे.
बर.
म्हणजे आपलं छोटंसंच होतं. गेल्या वर्षीपासून आम्ही थोडं थोडं म्हणजे बारकं होतं. आता बरेच लोक म्हणजे बरेच सभासद आमच्यात झालेलं आहे.
बर.
आता कार्यक्रम वाढवत वाढवत चाललेला आहे.
बर.
थोडंसं जेवण आम्ही पहिलं म्हणजे थोडंसं करत होतो. आता 700, 800, 1000 लोकांचं आम्ही जेवण करतो.
म्हणजे जसं हे होईल तसं तसं भाविक वाढत
हा, जसं जसं डेव्हलप होईल तसं. आता डॉक्टर आपला दिवस जातो इथं हा देवीसाठी.
आपल्या देवीसाठी.
आणि ह्या सगळ्या म्हणजे जे मंडळातली जी मुले आहेत त्यांना काहीतरी ह्या देवीचा अनुभव आला. म्हणजे कोणाचं काय बी असो, एखाद्याला काय असेल त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असेल, ते म्हणजे हे देवी नवसाला पावते. त्यामुळे इथं जातीचं किंवा काय त्या मंडळामध्ये भरपूर जातीचे लोक, म्हणजे असं काय एकाच ह्याच्या नाही, हा सर्व धार्मिक सगळी लोक आहेत.
म्हणजे सर्व धर्मीय आहे,
हा, सगळी मनापासून काम करतात. आणि अजून आम्हाला देवीनं की अजून डेव्हलप कसं होईल ज्यादा ते तिनंच द्यावं मला. आम्ही हे पुढं ज्यादा ज्यादा करण्याचा प्रयत्न करू.
तिचा आशीर्वाद आहेच तिचा, मग त्याच्यामुळे तुम्ही करतच राहणार आहात.
हा हा, सगळ्यात म्हणजे मुलांनी अनुभव आलेला आहे की कोणाला काहीतरी असेल ते काय मंडळ तयार करायचं म्हणून केलेलं नाही कावा की तुम्ही हा हा त्याने आपापली जॉईंट झालेले आहेत ही लोक.
तिच्या मनात जे आहे ते घडत जात आहे, आपोआप झाले.
हा, आपोआप झालेले आहे. आम्हाला पहिलं आम्ही ज्योत आणत नव्हतो किंवा काय डॉक्टरला बघून अडचणी.
बर,
आता ज्योत आणायचे म्हणजे मुलं लागतात, हा यंत्रणा लागते, ते नव्हती.
बरोबर आहे, ते सगळी यंत्रणा लागते.
आम्ही संध्याकाळी इथं आलो, आम्ही ग्रुपनं बसलो होतो आरतीसाठी. त्यावेळेस म्हणली आपण ज्योत आणायची. आमच्याकडे ज्योत सुद्धा नव्हती. का होती?
म्हणजे आता नवीन तुम्ही ज्योत पण आण,
नव्हती.
या वर्षीपासून
तर संध्याकाळची आमचं झालं, उद्या सकाळ ज्योत आणायची. आम्ही इथून म्हणजे ज्योत काय मिळत नाही. त्या देवीनं सांगितलं आमच्या आमच्या ठिकाणी जावा, तुम्हाला ज्योत तयार करून मिळेल. आम्ही त्या माणसापाशी गेलो, त्याने आम्हाला 1-2 तासात ज्योत तयार करून आणि ते बी कार्यक्रम आमचा आता कंटिन्यू जोपर्यंत म्हणजे हे आहे तोपर्यंत ते ज्योत आणणे हा कार्यक्रम चालू झाला.
हे कार्यक्रम कायम
एक कार्यक्रम चालू केला की आम्ही त्याच्यात खंड पडून देणार नाही.
अखंडपणे
हा, अखंडपर्यंत चालू.
चालू ठेवू, चालू ठेवू.
हा, खंड अजिबात पडून देणार नाही.
चालू.
कुठलाही कार्यक्रम चालू ठेवला म्हणजे
एकदा सुरू केलं का काय
खंड नाही पाडणार ते.
धन्यवाद महेश.
दत्तू खाडे.
बर महेश, आता एक सांगा, आता हे सगळं तुम्ही बघितल्यानंतर काय मनात येतं तुमच्या, एवढी सेवा करताय तुम्ही?
लय प्रसन्न वाटतं. सकाळचे पहाटेचे आमचे लहान मुलं आहेत, पहाटेचे 4:30 वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून आम्ही इथं आरतीला येतो. 6 वाजता आरती असते, सकाळची 6ला असते, संध्याकाळची 7ला आरती असते.
बर, दोन टायमिंगला आरती असते,
दोन हा डेली असते.
म्हणजे दररोज आरती आहे आपली.
हा आता दररोज असते. हा, 12 महिने आरती असते.
बर,
प्रसन्न वातावरण आहे, तर चांगलं आहे. डॉक्टर साहेबांनी एक व्यवस्थित समजा हे केलं, गार्डन बिर्डन व्यवस्थित आहे.
परिसर चांगला विकास,
परिसर चांगला विकास केलेला आहे
चांगली गोष्ट आहे.
आणि ऊर्जा स्थान आहे, म्हणजे ऊर्जा आम्हाला जी ऊर्जा मिळते इथून.
म्हणजे एक ऊर्जा मिळते, कुठलंही काम करायला एक ऊर्जा, म्हणजे
हा कुठले बी काम करायला गेलं तर नाव घेतलं तरी आमचं काम होत.
रेणुका मातेचं नाव घेतलं का आपोआप होते.
आणि आमच्या महत्वाचा मुद्दा, हे मंदिराला रस्ता नव्हता.
बर
रस्त्यासाठी इथल्या शेतकऱ्यांना एक दोघांना आम्ही विचारत होतो, बाबा थोडासा रस्ता द्या याय पुरता.
बर बर,
तेव्हा ते नाही होय नाही होय, ह्यातनं जावा त्यातनं जावा. परत नशिबानं देवीने वाट डायरेक्ट डांबरी ते मंदिरापासून, हा ते डायरेक्ट ती एक इसाच एक जणाचा निघाला की 10 फुटानं डायरेक्ट मंदिरापासून थोडस रनिंग मध्ये थोडासा एक इथल्या शेतकऱ्याने सहकुशीनं दिले त्यांनी.
डांबरे म्हणजे ते पण रस्ता देवी नको, म्हणजे
हा ती सहकुशीने ती शेतकरी म्हणला एवढं थोडं राहिलंय तेवढं सहकुशीनं दिलंय त्यांनी.
केवढी काळजी तुमची भक्तांची,
हा न रुपया घेता त्यांनी डांबरी बसणं रस्ता मिळाला. डॉक्टरांनी स्वतः खरेदी केला तो रस्ता.
आणि भाविकासाठी एक चांगली सोय झाली.
हा हा 10 फुटाचं रनिंग होतं तिथून इथपर्यंत.
बर,
ते रस्ता सर्व डॉक्टरांनी खरेदी केला. जे पुढील रस्ता होता ते शेतकऱ्यांनी आपल्या सहकुशीनं दिला त्यांना.
म्हणजे देवीनं आपल्या मंदिरापर्यंत येणार भाविकांना चांगला रस्ता
हा भाविकांना चांगला रस्ता दिला.
चांगला रस्ता दिला.
तिच्या मनासारखं
आणि सकाळचे फ्रेश वातावरण वाटत. आम्ही पहाटेची संधी म्हणजे बऱ्यापैकी इथली येते, ती गावातले येते, लहान मुलं सुद्धा येते.
आम्ही सर्व असतो.
असं ना, म्हणजे
हा सर्व येतात.
जवळपास आमचं लहान पोरगं आहे का नाही, ते 4ला उठतं न सांग आणि ती उठून म्हणतं पप्पा आपल्याला आरतीला जायचं.
कमी जास्त लहान मुलं 10 मुलं असतात, ती सकाळची असतात.
आम्हा दोघं नवरा बायकोला उठवणार, त्याचं तीच पाण्याला हिटर टाकणार, हिटर टाकल्यानंतर त्याचं तीच का नाही म्हणणार पाणी तापलंय पप्पा, चला आपलं आता आरतीला चला बघ. आम्हालाच उठवून जर म्हणणार चला तर चला म्हणलं, आपल्याला काय पोरगं म्हणते म्हणलं चला. इथं आलं इतकं प्रसन्न वाटत की बोलायचं काम नाही. एका शब्दावर माझी म्हैस हरवली होती पावसाळ्यात, असंच चराय सोडली होती, गेली निष्ठून. ते गावली कुठं तर तिथेच गावली एवढ्या टप्प्यात.
देवीला काळजी आपल्या.
नुसतं एका हरोईत म्हणलं आई रेणुका माते माझी रिडी सापडली. पटकन तिनं रस्ता तिचं तिनं दिला.
तुमचं नाव सांगा की आता आपण एवढ्या वेळ तुम्ही माळवे, अरे तर भावनिक झाला हे सांगत असताना प्रसंग पहाटेपासून तुमचं आणि देवीचं तुमच्यावर लक्ष आहे.
विश्वास दशरथ माळे हा ह्याच गावचा आहे. आहे.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते, तुमचं नाव सांगा आता.
दत्तात्रय रामचंद्र खाडे, मी जॉबला आहे सांगली जिल्ह्यात.
बर, काय करता?
सेवेसाठी आलो, बांधकाम विभागात आहे.
बांधकाम विभागात. अरे अरे वा, मग आज तुम्ही या कार्यक्रमाला आलाय काय वेळेत?
देवीच्या सेवेसाठी आलो मी.
बर, किती वर्ष झाले आता?
मी 6 वर्ष झालं जॉबला आहे आणि तेव्हापासून मंदिर बांधल्यापासून मी येतो.
मंदिर बांधल्यापासून येतो. देवीचा काय अनुभव काय?
अनुभव म्हणजे नवसाला पावते, जे न घडणाऱ्या गोष्टी देवीच्या आहे ना घडत आहेत, चांगल्या चांगल्या गोष्टी घडत आहेत.
घडत तो एक आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे देवीचा.